नांदगाव खंडेश्वर शहरासह नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते दिनांक तेरा मार्च रोजी दुपारी एक वाजता माळीपुरा येथील माळी समाज सभागृहाच्या भूमिपूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजूभाऊ पाठक, प्रदीपजी जोशी, घनश्यामजी सारडा, रवींद्र मुंदे, निकेत ठाकरे, नवल खिची, अमोल मारोटकर, अरुण लहाबर, योगेश झिमटे, संजय पोफळे, मनोहर झिमटे, विलास वितोंडे, गजानन मारोटकर, गजानन धानोरकर, मंगेश मानके, आशिष रावेकर, हरिश्चंद्र खंडाळकर, गजानन श्यामसुंदर, बाबाराव चव्हाळे, शरद चव्हाळे तसेच माळीपुरा परिसरातील मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक अरुण लहाबर तर आभार प्रदर्शन उमेश चौकडे यांनी केले. शिरपूर, रोहना, पिंपळगाव निपाणी, वाढोणा, रामनाथ, पिंपरी रिठे, हिंगलासपूर, साखरा, वडुरा, फुलआमला, निंबोरा, लाहे, जावरा, जनुना, खिरसाना या गावांमध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.